17/11/2024चे बाजारभाव. गवार 50 ते 80 रुपये, भेंडी 25 ते 45 रुपये, टोमॅटो 8 ते 20 रुपये, वाटाणा 40 ते 70 रुपये, घेवडा 20 ते 45 रुपये, दोडका 15 ते 35 रुपये, मिरची 10 ते 25 रुपये, भोपळा 10 ते 25 रुपये, काकडी 10 ते 15 रुपये, हिरवी काकडी 10 ते 15 रुपये, फाफडा 20 ते 40 रुपये, कारले 15 ते 30 रुपये, डांगर 8 ते 20 रुपये, फ्लावर 15 ते 30 रुपये, कोबी 15 ते 30 रुपये, वांगी 30 ते 45 रुपये, ढोबळी 15 ते 45 रुपये, तोंडली 20 ते 30 रुपये, शेवगा 100 ते 150 रुपये, घोसाळी 10 ते 20 रुपये, कोथिंबीर 5 ते 10 रुपये जुडी, मेथी 15 ते 22 रुपये जुडी, शेपू 8 ते 12 रुपये जुडी, पुदिना 4 ते 8 रुपये जुडी, बीन्स 20 ते 40 रुपये, भुईमुग शेंग 50 ते 70 रुपये, गाजर 35 ते 55 रुपये, बीट 15 ते 32 रुपये, ढेमसे 10 ते 25 रुपये, आले 50 ते 70 रुपये, भरीत वांगे 15 ते 25 रुपये, जळगाव वांगे 15 ते 30 रुपये, पालक 5 ते 10 रुपये जुडी, कांदापात 10 ते 17 रुपये जुडी, स्वीटकॉर्न 15 ते 22 रुपये, कलिंगड 20 ते 30 रुपये, खरबूज 15 ते 32 रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही जी लिंक आहे ती इतर शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवा.